जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सन दोन हजार पंचवीसची सुरुवात झाली असून व्रतवैकल्य सण उत्सव उत्साहात साजरे केले जात आहेत. सन दोन हजार पंचवीसमधील पहिली संकष्ट चतुर्थी शुक्रवार सतरा जानेवारी रोजी आहे. पहिली संकष्टी शुक्रवारी आली असल्याने या दिवशी गणपती बाप्पांसह देवी लक्ष्मी मातेचे पूजन करणे शुभ, लाभदायक, पुण्यफलदायी मानले गेले आहे. गणपती बाप्पा हे आबालवृद्धांचे आराध्य दैवत. तो समरंगात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटणारा असा देवता आहे. गणपती बुद्धीची देवता आहे. गणपती हे वैश्विक देवता आहे. गणेश ही प्रेरणा देणारी देवता आहे. विविध कलांच्या आविष्काराने सर्वांशी खुला संवाद साधणारे आणि सर्वांना आपलेसे वाटणारे हे दैवत आहे. पराक्रमी असले तरी कोपिष्ट नाही, तेजस्वी असले तरी तापहीन असे हे दैवत आहे. यामुळेच देवत्व असलेला गणपती बाप्पा जवळचा आणि आपल्यातलाच वाटतो. गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्ट चतुर्थी गणेशाचे व्रत करण्याची प्राचीन परंपरा आजही सुरू असल्याचे पाहायला मिळते. प्रथमेश गणपती आणि देवी लक्ष्मी मातेचे पूजन अनेकां अर्थाने विशेष मानले गेले आहे. तसेच देवी लक्ष्मी ही चंचल असते, ती फार काळ एका ठिकाणी थांबत नाही. लक्ष्मी माता ही हिंदू धर्मातील ऐश्वर, सौंदर्य, शांती, सत्य, समृद्धी, संपत्ती यांची अधिष्ठात्री देवी आहे. ती स देवी सरस्वती, लक्ष्मी आणि माता पार्वती या त्रिदेवींपैकी एक आहे. देवी लक्ष्मी विष्णूजींची पत्नी आहे. लक्ष्मी माता ही सौभाग्याची देवी मानली जाते. धन, संपत्ती, पैसा म्हणजेच लक्ष्मी होय. प्रत्येकाचा प्रयत्न असतो की लक्ष्मी कायम आपल्यासोबत राहावी. धनसंपत्ती मिळवणे हाच बहुतेकांचा उद्देश असतो. लक्ष्मी देवीची कृपा आपल्यावर असेल तर कोणत्याही प्रकारच्या आर्थिक अडचणींना सहज तोंड देता येईल. परंतु लक्ष्मी चंचल असते, ती फार काळ एका ठिकाणी थांबत नाही असे सांगितले जाते. तर भगवान गणेश बुद्धी देतात. तो विघ्नांचा नाश करणारा आणि विघ्नेश्वर आहे. जर एखाद्या व्यक्तीकडे निसंशयाने भरपूर संपत्ती असेल परंतु बुद्धीची कमतरता असेल तर तो कधीही त्या संपत्तीचा योग्य वापर करू शकणार नाही. यामुळेच कोणत्याही व्यक्तीने हुशार आणि विवेकी असणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या व्यक्तीमध्ये हे दोन गुण असतील त्यालाच पैशाचे खरे महत्त्व कळू शकते. म्हणूनच गणपती बाप्पा आणि देवी लक्ष्मीची एकत्र पूजा केली जाते. एकीकडे श्री गणेश बुद्धी देतात तर दुसरीकडे देवी लक्ष्मी संपत्ती, सुख, समृद्धी, ऐश्वर, वैभव देते असे मानले जाते. गणपती बाप्पा आणि देवी लक्ष्मीजीची एकत्र पूजा करण्याचे महत्त्व अनेक कथांमधून सांगितले आहे. तर संकष्ट चतुर्थी ही संकट चतुर्थीच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी आले, त्यामुळे हे चतुर्थीचे व्रत कसे करावे, लक्ष्मीपूजन कसे करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम गणेशाय नमः किंवा श्री लक्ष्मी माता नमः असं लिहायला विसरू नका. आपल्या कुळधर्मामध्ये कुळाचाराप्रमाणे देवी लक्ष्मीचे पूजन करावे. सकाळी नित्यकर्म आटोपल्यानंतर भगवान गणेशांसह म देवी लक्ष्मीचीही पूजा करावी. पंचोपचार किंवा षोडशोपचार पद्धतीने पूजा करता येऊ शकते. संकष्ट चतुर्थी अनेक घरात गणपती बाप्पांवर अभिषेक केला जातो. यावेळी गणपती अथर्वशीर्षाचे पारायण केले जाते. यासोबतच शक्य असेल तर देवी लक्ष्मीचे श्रीसुक्त स्तोत्रच म्हण म्हणायचे आहे. तसेच श्रीसुक्त पठण शक्य नसेल तर देवी लक्ष्मीचे अन्य स्तोत्र श्लोक आवर्जून म्हणावे. देवी लक्ष्मीला कमळाचे फूल किंवा आवडती फुले अर्पण करावी. तसेच देवीच्या आवडत्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. गणपती बाप्पांसह देवी लक्ष्मीची आरती करावी. संकष्टीच्या दिवशी ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यासह देवी लक्ष्मींच्या प्रभावी मंत्राचा जपही अवश्य करावा. एकशे आठ वेळा शक्य असेल नसेल तर यथाशक्ती करावा. मनोभावे नम नामस्मरण करून प्रसाद ग्रहण करावा. दरम्यान तिन्ही सांजेला दिवे लागण्याच्या वेळी देवी लक्ष्मीच्या देवी लक्ष्मीसमोर दिवा लावावा, तुळशीसमोर दिवा लावावा. देवी लक्ष्मी देवींचे मनोभावे नामस्मर नामस्मरण करून जप करावा. एखादा गोड पदार्थ देवी लक्ष्मीला अर्पण करावा. यानंतर चंद्रोदयाची वाट पाहावी. चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राला अर्घ्य द्यावे. धूप दीप लावून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा. गणपती बाप्पांची आरती करावी आणि आरती करून झाल्यानंतर जास्वंदीचे फूल आणि दुर्वा वाहून उपवास सोडावा. अशा पद्धतीने आपल्याला येणाऱ्या वर्षातील पहिल्या संकष्ट चतुर्थीचे गणपती बाप्पांसह देवी लक्ष्मी मातेची पूजाही करायची आहे. म्हणजे आपल्याला वर्षभर सुख समृद्धी ऐश्वर हे लाभेल. तर अशा पद्धतीने ही पूजा नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करून तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. आजच्या पुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.